नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख आपले सरकार आपली योजना या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत रूफटॉप योजनेबाबत. तर मित्रांनो, ह्या आजच्या योजनेमध्ये आपण पाहणार आहोत की ह्यासाठी लागणारे डॉक्युमेंट काय काय आहेत आणि ही योजना कोणाला भेटणार आहे आणि ह्यासाठी आपल्याला किती पैसे भरावे लागणार आहेत. हे एकदम मित्रांनो सरकारची नवीन स्कीम आलेली आहे आणि ह्यात मित्रांनो पंच्याण्णव टक्के सबसिडी भेटणार आहे आणि आपल्याला मित्रांनो अडीच हजार ते दहा हजार इतकेच आपल्याला पैसे भरायचे आहेत. आणि ही योजना कोणाला भेटणार आहे आणि कशी भेटणार आहे, ह्यासाठी लागणारे डॉक्युमेंट काय आणि ह्यासाठी पात्र कोण राहणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ अगदी छोटा होणार आहे, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओला काही स्किप करून पाहू नका. व्हिडिओ लहान होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे शंभर युनिटपेक्षा कमी वापरत असलेल्या दारिद्र्य रेषेखालील किंवा आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल घरगुती आहेत, तर मित्रांनो हे अशा लाभार्थ्यांना जे आहे ना हे सोलार रूफटॉप योजनेचा लाभ भेटणार आहे. तर हे मित्रांनो महाराष्ट्र शासनद्वारे जे आहे ना हे राबवण्यात येणार आहे. तर हे आपल्याला कशा प्रकारे घ्यायचं आहे आणि ह्याच्यात लाभ कोण कोणाला म्हणजे कुठला कोण कोणा कोणाला घेता येणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ बिना स्किप करता पूर्ण पहा, हे तुम्हाला पूर्णपणे मी सांगणार आहे. तर मित्रांनो आता तुम्ही इथे पुढे पाहू शकता, आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प स्थापित करण्यास प्रोत्साहित करून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणे, तसेच सौर ऊर्जाद्वारे निर्मित ऊर्जाच्या घरगुती वापरानंतर शिल्लक असलेली विजेचे विक्रीमधून त्यांच्या उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करणे, त्याचद्वारे छतावरील सौर ऊर्जा निर्माण निर्मिती क्षमतेत वाढ करणे हे स्वयंपूर्ण महाराष्ट्रात ग्रामीण आवास रूफटॉप ही योजना आहे. तर मित्रांनो इथे आपल्याला तुम्ही पाहू शकता, तर आपल्याला इथे किती किती पैसे भरायचे आहेत हे मी तुम्हाला आता इथे सांगतो की आपल्याला इथे तुम्ही पुढे पाहू शकता. तर इथे तुम्ही पहा, तर घरगुती वीज ग्राहकांना गट प्रकार आहे. इथे मित्रांनो तुम्ही इथे पैसे आपल्याला पाहू शकता आपल्याला किती भरायचे आहेत. तर दारिद्र्य रेषेखालील असाल तर तुम्हाला हे अडीच हजार रुपये इतके भरायचे आहेत. आणि जर सर्वसाधारण गट म्हणजे जर अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती जर असाल तर तुम्हाला पाच पाच हजार रुपये इतके भरायचे आहेत. बाकीची जी रक्कम आहे ती राज्य शासन आणि तसेच मित्रांनो हे जे केंद्र शासन आहे ही बाकीची रक्कम जी आहे ती शासन एवढी भरणार आहे. जे आपल्याला आहे, जर तुम्ही दारिद्र्य रेषेखाली असाल तर तुम्हाला पंचवीसशे रुपये भरायचे आहेत आणि जर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती असतील तर तुम्हाला पाच पाच हजार रुपये इतके तुम्हाला भरायचे आहेत. तर मित्रांनो तुम्ही इथे पुढे पाहू शकता, जर तुम्ही इथे जर हे लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला इथे तुम्ही पाहू शकता तर तुमच्याकडे काय काय असणं आवश्यक आहे. तर इथे तुम्हाला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे ग्राहकाकडे वीज, हे तुम्ही पाहू शकता वैध वीज कनेक्शन असणं आवश्यक आहे. तर म्हणजे मित्रांनो तुमच्याकडे मीटर असणं हे आवश्यक आहे. ग्राहकाच्या कुटुंबाने छतावरील सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी इतर कोणत्याही अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. तुम्ही कुठल्याही शासनाचा निर्णय लाभ घेतलेला नसावा तर तुम्हाला हे जे आहे ना लाभ भेटणार आहे. इच्छुक ग्राहक राष्ट्रीय पोर्टलवरती जाऊन नोंदणी करणे आवश्यक असेल. तुम्हाला हे ऑनलाईन सुद्धा फॉर्म भरता येणार आहे. आणि मित्रांनो, एक महत्त्वाचे म्हणजे तर तुमच्याकडे कुठलाही वीज बिल थकबाकी नसणे गरजेचं आहे. जर तुमच्याकडे वीज बिल जर थकीत नसेल तर तुम्हाला हे फॉर्म अवश्य भरा. जर तुम्हाला फॉर्म भरला तर तुम्हाला हे लवकरात लवकर जे तुम्हाला आहे ना हे भेटणार आहे. तुम्ही पुढे पाहू शकता, इथे तुम्ही इच्छुक ग्राहकांना राष्ट्रीय पोर्टलवरती नोंदणी करणे हे आवश्यक आहे. तर मित्रांनो, निकष इथे पाहू शकता, ज्या वीज ग्राहकांना वीज वापर पंचवीस तर मित्रांनो दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षात जर कुठल्याही महिन्यात शंभर युनिटपेक्षा जर जास्त नसेल, इथे पाहू शकता तुम्ही नसेल, असेच ग्राहक योजनेचा लाभ घेण्यात पात्र राहतील. तर मित्रांनो, जर तुमच्या ह्या गेल्या वर्षामध्ये दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये जर तुम शंभर युनिटपेक्षा जर जास्त वीज बिल आलेले नसेल तरच तुम्हाला हे जे आहे ना लाभ घेता येणार आहे, अन्यथा तुम्हाला हे लाभ घेता येणार नाही. तर तुम्ही एकदा तुमचे युनिट चेक करा, जर युनिट जर तुमचे कमी आले असताल तर तुम्हाला हे लाभ अवश्य भेटेल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.